राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सामान्य माणसांनी मतदान कोणाला करायचं आणि का करायचं ह्याच्याबद्दल मी दोन्ही तुम्हाला बाजू सांगणार आहेत. फायनल डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता मराठा समाजाची भूमिका असेल, मराठा समाजाची भूमिका ही मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केलेली आहे की मराठा समाजाने मतदान कोणाला करायचं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मराठा समाज हा मतदानासाठी पूर्णपणे स्वतंत्र आहे, कुणालाही मतदान करू शकतात, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला निवडून आणा, मी कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये नाही. तसं धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय संपला असेल, विषय संपला नाहीये, पण ते आता कोण एवढा ॲक्टिव्हली काम करणारं दिसत नाहीये. कारण मला वाटतंय की 2-3 ठिकाणावरनं आपले उमेदवार हे जाहीर झालेले आहेत धनगर समाजाचे देखील. आता सामान्य माणसांनी काय करायचं, तुम्ही आम्ही काय करायचं, जे आरक्षणामध्ये पण पडले नव्हते, जे ज्यांना कुठल्याही सरकारकडनं मागण्याही नव्हत्या आणि कुठल्याही अपेक्षाही नव्हत्या, अशा व्यक्तींनी मतदान कोणाला करायचं? सुरुवात आपण भाजपपासून करूया, नंतर आपण काँग्रेसला म्हणजे इंडी गठबंधनलाही आपण इंडी गठबंधनचे एक कांड सांगू, भाजपचे एक कांड सांगूया, महायुतीचे आणि NDA गटाचे. ठीक आहे. तर बघा, 2014च्या अगोदर आपल्याला राजकारणातल्या एवढ्या काही गोष्टींचा अनुभव नव्हता की आपल्याला एवढ्या काही गोष्टी कळत नव्हत्या, बरोबर? कारण राजकारणामध्ये काय व्हायचं काय नाही व्हायचं ते सगळं मीडियावरती यायचं आणि मीडियावरती जेवढं सांगेल तेवढंच यायचं. आणि त्याच्यानंतर 2014च्या नंतर जे सोशल मीडिया असेल किंवा डिजिटलायझेशन झालं असेल आपल्या पूर्ण देशामध्ये, त्या सगळ्या गोष्टीमुळं एका क्षणामध्ये आज दिल्लीमध्ये काय घडलेली घटना आज आपल्या मोबाईलवरती मिळते. ह्याचं श्रेय कोणाला जात असेल तर डेफिनेटली 2014च्या नंतर आलेल्या सरकारला म्हणजे भाजप सरकारला हे श्रेय जाऊ शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो, रस्त्यांचा विकास पाहिला आपण तर 2014च्या अगोदर जे काही रस्ते होते त्या रस्त्यांचं आणि 2014च्या अगोदरच्या रस्त्यांचं जर आपण कम्पॅरिझन केलं तर डेफिनेटली 2014च्या नंतरचे जे काही रस्ते आहेत भयानक लेवलला त्यांची डेव्हलपमेंट झालेली आहे. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की पूर्ण भारत हा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये स्ट्रॉंग झालेला आहे ते 2014च्या नंतरच्या सरकारमध्ये म्हणजे नितीन गडकरींच्या कार्यामुळे किंवा भाजप सरकारमुळे. आज तुम्हाला मुंबईमध्ये मेट्रो खरं तर दिल्लीमध्ये 10 वर्षापूर्वी मेट्रो आलेली आहे आणि आपल्या मुंबईला दिल्लीपेक्षाही काही कमी नाही आहे. दिल्लीमध्ये जर मेट्रो 10 वर्षापूर्वी येऊ शकते तर मुंबईमध्ये मेट्रो 10 ते 15 वर्ष उशिरा काय येते ह्याचे आपण कुठेतरी आकलन केलं पाहिजे, ह्याचे आपण कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. कारण मेट्रोचं झालं, आता 10-15 वर्षानंतर आपल्या मुंबईमध्ये बऱ्याचशा ठिकाणी मेट्रो ह्या फिरायला लागलेल्या आहेत. आज गावाकडचे रस्ते हे पूर्णपणे एकमेकांच्या गावांशी जोडलेले आहेत आणि खरोखर चांगले रस्ते झालेले आहेत, पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झालेले रस्त्यांचं. आणि आज आपण कुठल्याही गावाकडे गेलो तर आपल्याला चांगले रस्ते बघायला डेफिनेटली मिळतात. हे सगळं श्रेय जातं 2014च्या नंतरच्या सरकारकडे. आता तुम्ही म्हणाल की भाजपचे लोक बोलतात की 2014च्या अगोदरच्या काँग्रेस सरकारने 60-70 वर्षामध्ये काय केलं, असं माझं अजिबात म्हणणं नाही की त्यांनी काही केलं नाही, त्यांनी खूप काही केलं, पण माझं असं स्वतःचं आकलन नाही, ज्या स्पीडने त्यांनी करायला हवं होतं त्या स्पीडने त्यांनी ते काम केलं नाही. कारण 1947 वेळी ज्या वेळेला आपला भारत देश स्वतंत्र झाला त्याच वेळेला चायना आणि आपलं दुबई ह्या दोन देशांचे आपल्या भारतासारखे सेम सिच्युएशन होती. त्याच्यामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश तर नंतर आला, पण पाकिस्तान आणि आपण एकाच वेळेला एकाच ठिकाणी बाहेर पडलो, म्हणजे दोन वेगवेगळे देश झालो. तर आज चायना आणि दुबईची जर आपण परिस्थिती बघायला गेलो तर भारताच्या कम्पॅरिझनमध्ये ते देश खूप पुढे निघून गेलेले आहेत. जवळजवळ 20 ते 25 वर्ष ते देश आज पुढे जगतायत. खरोखर काँग्रेसने जर त्यांच्या भूमिका किंवा त्यांच्यासारखा फॉलो केलं असतं तर आज भारत देखील आपला 20 ते 25 वर्ष जगाच्या तुलनेमध्ये पुढे नक्कीच गेला असता. आणि असं नाही की बघा आता परत त्यावेळेला परिस्थिती काय होती, भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला पैशाची खूप गरज म्हणजे कमी होती आपल्याकडे, आपल्याकडं एवढं काही तंत्रज्ञान नव्हतं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. असं नाही म्हणू शकत आपण काहीच नाही केलं, केलं त्यावेळेला जे त्यांनी जेवढं केलं ते त्यांनी केलं. ज्या वेळेला नरेंद्र मोदी सरकार आलं त्यावेळेला नरेंद्र मोदी सरकारने कामं करायची ती चांगली कामं केली. डेफिनेटली डिजिटलायझेशन झालं. आज जनधन अकाउंट असेल किंवा आज प्रत्येक आधार कार्डला आपलं अकाउंट जॉईंट झालेलं आहे आणि सरकारची कुठलीही योजना आली तर आपल्या डायरेक्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचा पैसा आला आपल्या डायरेक्ट अकाउंटमध्ये येतात, म्हणजे 10 रुपयाचे 10 रुपये आपल्या अकाउंटला मिळतात. जसं 2014च्या अगोदर तसं होत नव्हतं, वरनं 10 रुपये मंजूर झाले तर अकाउंटला आपले 1 ते 1.5 रुपये यायचा आणि बाकीचे मधले पैसे ते एजंटच्या वगैरे खात्यामध्ये किंवा खिशामध्ये जायचे पैसे ते पूर्णपणे बंद झालं. काळा पैसा आला की नाही आला ते मला नाही सांगता येणार, परंतु डेफिनेटली सगळं डिजिटल झाल्यामुळं, आर्थिक व्यवहार डिजिटल झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवहार रजिस्टर्ड होऊ लागले. पहिला बघा किती रुपये आले किती रुपये गेले ह्याचा अजिबात काही हिशोब नव्हता. म्हणजे टोल नाक्यांचं घ्या ना आपण, टोल नाक्यावरती आपल्याला पहिलं कॅशमध्ये व्यवहार सगळे चालायचे, किती रुपये कॅश घेतली किती रुपये पावत्या फाडल्या ह्या सगळ्या करू शकतात. पण आता फास्टॅग झाल्यामुळं प्रत्येक गोष्टीचं स्टेटमेंट यायला लागलं, प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला रजिस्टर्डमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडायला लागल्या. त्याच्यामुळं डेफिनेटली काळा पैसा वाचवायचा सरकारने प्रयत्न केलेला आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी आवडते ती देशाचं संरक्षण, अंतर्गत असेल किंवा बाह्य. अंतर्गतमध्ये काही बाबी झाल्या, मणिपूर वगैरे सारख्या घटना घडल्या, त्या कोणी त्या गोष्टीला पाठिंबा देत नाही, त्या भाजप सरकारही देणार नाही किंवा काँग्रेस सरकारही देणार नाही. तर त्या सरकार त्या जर गोष्टी सोडल्या तर आपण बाहेरील देशाच्या बाहेरच्या सुरक्षा जर आपण बघितल्या तर देशामध्ये आपल्या आतंकवादीचे हल्ले खूप प्रमाणात कमी झाले, 99% मी बोलतो कमी झाले. नाहीतर तुम्हाला 2014च्या अगोदर कळत असेल, माहिती असेल तुम्हाला की आज इथं बॉम्ब झाला, तिथं त्या दिवशी बॉम्ब फुटला, डब्यामध्ये बॉम्ब फुटला, रेल्वेमध्ये बॉम्ब फुटला, स्टेशनवर बॉम्ब फुटला, काही ना काही तर नेहमी ना नेहमी काही ना काही कांड होत होते. आणि एक 2014च्या नंतर स्पष्ट मेसेज पूर्ण जगाला गेला की आता भारत हा बदललेला आहे, आता भारताच्या विरोधात जर कुणी काही काड्या करायचा प्रयत्न केला तर भारत आता घरामध्ये घुसून देखील मारायला मागं पुढं बघत नाही. हाही मुद्दा आहे. आणि मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला, आरक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी देशाच्या अंतर्गत गोष्टी आहेत, आपल्या आपल्या समाजाच्या गोष्टी आहेत त्या. डेफिनेटली जर देश सुरक्षित असेल तर आपला धर्म सुरक्षित असेल, तर आपला समाज देखील सुरक्षित असेल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपला देश सुरक्षित राहिला पाहिजे, त्याच्यानंतर आपला धर्म सुरक्षित राहिला पाहिजे, त्याच्यानंतर आपला समाज सुरक्षित राहिला पाहिजे, त्याच्यानंतर आपण सुरक्षित राहिलं पाहिजे. म्हणजे फायनली माझं म्हणण्याचा सार हाच आहे की आपल्या देशाची सुरक्षता, राष्ट्रीय सुरक्षता ही सर्वोत्तम असली पाहिजे, हेच आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. आणि आरक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी बघा, सरकार आलं, सरकारला आपण भांडून मागून घेऊ शकतो. दोन्ही समाजाचे आरक्षण असेल, आरक्षणासारखे मुद्दे जे असतात हे राज्य शासनाकडे मिळण्यासारख्या गोष्टी असतात, त्याच्यासाठी आपण देशाच्या सरकारवरती आपण हे नाही करू शकत. आता काँग्रेस सरकारचं पण मी तुम्हाला म्हणत नाही की सगळं भाजपचं चांगलं केलं आहे, काँग्रेस सरकारचं पण चांगल्या काही गोष्टी असतील पूर्वाच्या, जे एम्स काढले, मोठमोठे कॉलेजेस काढले, ते सगळं काढले, परंतु नंतरच्या काळामध्ये काँग्रेस सरकारने जे आता एवढे मोठे महागठबंधन बनवले, त्यांनी इंडिया आघाडी बनवली, ह्या इंडिया आघाडीमध्ये घेतले कोणाला? सगळे देशाला तोडण्यासारख्या गोष्टी करणाऱ्या लोकांना ह्यांनी सोबत घेतलेले. भारत जोडो नावाची ज्यांनी यात्रा सुरू केली, खरोखर या भारत जोडो यात्रेमुळं आता पाठीमागच्या वेळेला जेव्हा राहुल गांधी पूर्ण देशभर फिरले त्यावेळेला पूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जाईल त्या राज्यातल्या एखादा कोण चांगला NDAच्या फेवरमधला व्यक्ती असेल, महापुरुष असेल, त्या महापुरुषाच्या विरोधात काहीतरी बोलायचं आणि तिथला वाद वाढवून द्यायचा. ह्याला भारत जोडो यात्रा कसं काय म्हणू शकतो आपण? हे तर भारत तोडो यात्रा झाली. दुसरी गोष्ट, मणिपूरसारखी केस खरंच खूप वाईट गोष्ट होती ती, आणि केंद्र सरकारने त्यावेळेला जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं दिलं नव्हतं. पण आपण एकच मणिपूरसारखी गोष्ट घेऊन बसलो तर आपण काँग्रेस असलेल्या म्हणजे काँग्रेसचे सरकार असलेल्या, सत्ता असलेल्या राज्यांमधला जर इतिहास बघितला तर खूप भयानक इतिहास आहे. पश्चिम बंगालमध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे, मतदानाच्या दिवशी मतपेट्या आहे अशा पळवून लोक घेऊन जायला लागले. एवढं बेकार कायदा आणि सुव्यवस्था अशा राज्यांमध्ये झालेलं आहे. पश्चिम बंगाल असेल, राजस्थान असेल, राजस्थानमध्ये भर दुकानामध्ये घुसून आतंकवादीसारखे लोक एखाद्या माणसाचा गळा कापतात आणि व्हिडिओ बनवतात आणि अशा लोकांवरती काही कारवाई होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी खूप भयानक आहेत. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. सगळ्यात प्रथम आपलं राष्ट्राची सुरक्षा ही सर्वोत्तम असली पाहिजे. त्याच्यानंतर आपण आपल्या धर्माचा विचार करा. राम मंदिर बनवलं भाजपने, राम मंदिर बनवतं एक भावनेचा विषय आहे, त्याला आपण विकास नाही म्हणू शकत. पण हा डेफिनेटली 80 करोड 100 करोड लोकांच्या स्वप्न जे होतं ते पूर्ण भाजपने नक्की केले. त्या स्वप्नांचा त्यांना आशीर्वाद तर मिळालंच, पण राम मंदिर बनवलं हा विकास असू शकत नाही. पण विकासाच्या दुसऱ्याही बाबी आहेत भरपूर, खूप सारे रोड डेव्हलपमेंट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, डिजिटलायझेशन असेल, अर्थव्यवस्था असेल. खूप महागाई 100% भाजपला कंट्रोल करता आली नाही किंवा अर्थमंत्र्यांचं ते डेफिनेटली अपयश आहे. पण जर बाकीच्या गोष्टी आपण काही त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर बाकीच्या गोष्टी आपल्या देशाच्या सुरक्षतेच्या भावनेने किंवा त्या दृष्टीने बघितलं तर डेफिनेटली खूप चांगले झालेले आहेत. आता तुम्ही ठरवा की तुम्हाला मतदान कोणाला करायचं. मी तुम्हाला अजिबात काय मतदान कोणाला करायचं नाही किंवा कोणाला करायचं सांगणार नाही. तुम्ही सगळे 18 वर्षाच्या वरचे आहात, सक्षम आहात, मतदान करण्यासाठी विचार करणारे आहात, तर तुम्ही नक्की मला सांगा की तुम्ही मतदान कोणाला करणार आहे आणि नक्की तुमची बाजू कोणाकडे आहे. आणि तुम्ही मी जे काय बोललो ह्या सगळ्या गोष्टीवर तुमची मत आणि प्रतिक्रिया मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.